ते लेकरं मोठे करायचे आहेत. आई बापानं केलेल्या कष्टाचा चीज करायचंय. आई बापाच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झालाय या शिक्षणामुळेच. त्यामुळे लेकरं मोठं होणं गरजेचं आहे. तुमच्याच बळावर मी तिथं माझी जीवाची बाजी लावून बसतोय. मला तुमची मायबापा साथीची गरज आहे. तुमचं पाठबळ मला पाहिजे. तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे. तुम्ही माझ्या खांद्याला खांदा लावून लढायला पाहिजेत. मी मरायला भेट नाही. सरकारनं मला शत्रू मानायला सुरुवात केलाय. मी त्यांना भेट नाही. मी काय चूक केली? मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचे प्रश्न मांडले. तुम्ही मला शत्रू मानत असाल, मी तुम्हाला भेट बी नाही, मोदीत सुद्धा नाही. माझी काय चूक? मी गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या वेदना मांडल्या, हक्काचं आरक्षण मागितलं. 1% पोरं हुकले तर घरी रडत यायला लागले. आमच्या पोरांना केंद्रीय कॉलेज मिळत नाहीत, टक्केवारी असतानाही त्याला नोकरी मिळत नाही. उच्च मराठ्यांची पोरं नाहीत. हे आम्हाला आमचा हक्क आहे, हे दिलं पाहिजे. ही मी शासनात मागणी केली, म्हणून तुम्ही मला शत्रू मानायला लागलात. मी या मराठ्यांच्या पोरासाठी आणि या मराठा जातीसाठी माग सरकणार बी नाही आणि मरायला भेणार सुद्धा नाही. कारण मी माझं जीवन या समाजाला अर्पण केलंय. मी आजही 4 महिने झाले माझ्या घराच्या उंबऱ्याला शिवलं सुद्धा नाही आणि आरक्षण मिळेपर्यंत शिवणार सुद्धा नाही. मी जर एकदा शब्द दिला तर मी तो मोडत नाही. मी माझ्या समाजाला मायबाप मानलाय. आमचं नातं माय लेकराचं झालं आणि मायबापाशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही. मी शेवटच्या क्षणापर्यंत मागा नाही सरकणार. आता हा शेवटचा लढा आहे, हे पोरांसाठी जिंकायचा आहे. म्हणून तुम्हाला सांगतोय, माझं कुटुंब हा माझा मराठा समाज आहे. मी परिवाराच्याला मानलाय. माझ्या बापाला सुद्धा सांगताना सांगितलंय, तुम्हाला 4 पोरं आहेत, जर एक मेला तर 3 वर समाधान माना, रडायचं सुद्धा नाही, समाजासाठी मरायची सुद्धा तयारी ठेवली.
आता मागं नाही हटायचं. ही लढाई आपल्याला आता जिंकायची. म्हणून तुम्हाला सांगतोय, एकजूट फुटू देऊ नका, राजकारण्यांचं ऐकू नका. हे आपल्यात फूट पाडायचा प्रयत्न करतील त्यांच्या राजकीय फायद्यासाठी, पण तुमच्या लेकराचा मग वाटोळं होईल. आता पोरांचं वाटोळं नाही होऊ द्यायचं. म्हणून मला तुमच्या पाठबळाची गरज आहे, तुमच्या आशीर्वादाची सुद्धा गरज आहे. तुम्ही मला खांद्याला खांदा लावून लढायला पाहिजे. तुम्हाला शब्द देतो, मी तुमच्या जीवावर तिथं जीवाची बाजी लावून बसतोय, कारण मला डॉक्टरनी सांगितलंय तुम्ही आराम करा. मी नाही करत. मला माहिती आहे या वेळेला जर आराम केला तर आरक्षणाचा विजयाचा क्षण जवळ आलाय. जर आपण आराम केला तर मराठ्यांच्या पोराचं वाटोळं झालंच म्हणून समजा. म्हणून मी माझ्या जीवाची सुद्धा पर्वा करत नाही. पहिला 17 दिवसाचं उपोषण झालंय, नंतर 9 दिवसाचं झालंय. माय बापा, माझं शरीर मला साथ नाही देत आता. माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती आहे माझे काय हाल होते, तरी मी माझ्या जीवाची पर्वा नाही करत. मी तुमच्याच बळावर तिथं जीवाची बाजी लावून बसतोय. तुम्हाला शब्द देतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हा तुमचा मुलगा एक इंचही मागे सरकणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
कोणी उठू नका. आता
एकदा सगळे उभा राहून हात वर करून सांगा बरं, आरक्षण कोणाला पाहिजे. मीडियाच्या बांधवांना विनंती, हे मराठ्यांचं जमलेलं विराट रूप सरकारला दाखवा. सगळ्यांनी हात वर करून, कानाकोपऱ्यातल्या सगळ्यांनी हात वर करून एकजूट दाखवा. मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, विराट वादळ सरकारला दाखवा. आलं शानपण तर ठीक, नाहीतर शांततेत आम्ही लढायला सज्ज आहे.
आता लागलीच राष्ट्रगीताला सुरुवात होणार आहे. सगळ्याला विनंती आहे, आपण आपापल्या जागेवर उभा राहा. आपल्या सेलू तालुक्याच्या वतीनं दादासाहेब गाडेकर यांनी manoj jarange पाटलांना.